नमो बुद्धाय बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत आज आपण पाहणार आहोत चार आम्रपालीचे दान तथागत नादिकामध्ये राहिले असताना त्यांना दुसऱ्या ठिकाणी जावेसे वाटले त्यांनी आनंदाला हाक मारली आणि म्हटले चल आनंदा आपण वैशालीला जाऊया बरं तर संमती दर्शवून तथागतांना आनंद म्हणाला नंतर महाभिक्खू संघासहित तथागत वैशालीकडे निघाले तिथे आम्रपालीच्या अम्रवनात तथागत वास्तव्यास गेले तथागत वैशालीस आले असून आपल्या अम्रवणात राहिले आहेत असे गणिका आम्रपालीला समजले तिने पुष्कळ शासकीय वाहने मागून त्यापैकी एकात स्वतः आरूढ होऊन वैशालीहून आपल्या परिवारासह ती अम्रवनाकडे निघाली जिथपर्यंत रथ जाऊ शकला तिथपर्यंत ती रथातून गेली मग खाली उतरून तथागत जिथे होते त्या स्थानापर्यंत पायाने चालत जाऊन जवळ गेल्यावर तिने त्यांना अभिवादन केले आणि ती एका बाजूस बसली ती तशी बसल्यानंतर तथागथाने तिला धर्मोपदेश केला नंतर तथागथांना उद्देशून ती बोलली भगवान भिक्खू संघासहित उदयिक मजकडे भोजनास येतील का तथागथाने मुग्ध राहून संमती दर्शवली आपल्या आमंत्रणाचा त्यांनी स्वीकार केला हे पाहताच आम्रपाली आपल्या आसनावरून उठली आणि तिने त्यांना अभिवादन केले नंतर प्रदक्षिणा घालून ती तिथून निघाली वैशालीच्या लिछमींना समजली की तथागत वैशालीला आले असून आम्रपालीच्या आम्रवणात त्यांचे वास्तव्य आहे त्यांनासुद्धा घरी भोजनासाठी तथागतांना आमंत्रित करावयाचे होते म्हणून त्यांनी ही बरीचशी शासकीय वाहने सिद्ध करून प्रत्येकाला एक एक जण आरूढ होऊन ते परिवारासह वैशालीला गेले आम्रपालीची आणि त्यांची परस्पर विरुद्ध दिशेने येताना गाठ पडली त्या तरुण लिच्छवींच्या रथांना आम्रपालीचे रथ चाकाला चाक आसाला आस आणि जूला जू असे जोराने घासत गेले तेव्हा ते तिला म्हणाले आम्रपाली आमच्या रथांना अशी टक्कर देत तू काब्र निघाली आहेस महाराज आताच मी तथागतांना भिक्खू संघासहित उद्या भोजनास येण्याचे आमंत्रण दिले आहे आम्रपाली बोलली हे सौभाग्य आम्हास प्रदान कर आम्ही तुला एक लक्ष देऊ करतो महाराज वैशाली आणि इतर निमंत्रणाखालील प्रदेश जरी आपण मला देऊ केला तरी हा विक्रय मी करणार नाही लिछवी हातवारे करीत बोलले ह्या आम्रपालीने आम्हाला हरविले आणि ते आम्रपालीच्या आम्रवनाच्या दिशेने निघून गेले आपल्यावर कुरघोडी झाली हे जाणूनही तथागतांना भेटून फेरविचाराने त्यांच्याकडून आपल्या आमंत्रणाला अग्रक्रम मिळवावा ह्या आशेने ते आम्रपालीच्या आमरवनात गेले लिचवी दुरून येताना दिसताच तथागत भिकूंना म्हणाले आपल्यापैकी ज्या कोणी कधी देव पाहिले नसतील त्यांनी ह्या लिचवीकडे पहावे ह्या लिचवींच्या समुदायाकडे पहावे आणि तुलनेने त्यांचे निरीक्षण करावे हे पर लोकातील जणू देवच आहेत रथ जाऊ शकतील तिथपर्यंत गेल्यावर लेछवी रथातून उतरले आणि तथागत आसनस्थ होते त्या स्थानी जाऊन नम्रतेने त्यांच्या शेजारी ते बसले नंतर तथागथांना उद्देशून ते बोलले तथागथाने भिक्खू संघासह हो उदयिक आमचे भोजनाचे निमंत्रण स्वीकारून आमच्यावर कृपा करावी हे लिचवीजन हो उद्याचे भोजनाचे आमंत्रण स्वीकारल्याचा मी आम्रपालीला आधी शब्द दिला आहे ते म्हणाले आम्रपालीने आपल्याला हारवल्याची लिचवींची आता खात्री पटली तथागथांचे आभार मानून आणि त्यांच्या वचनाला मान्यता दर्शवून ते आपल्या आसनावरून उठले आणि तथागथांना अभिवादन करून प्रदक्षिणा घालून ते निघून गेले रात्र होताच गणिका आम्रपालीने आपल्या प्रासादात साखर भातदी मिष्टाने तयार करून ती तथागथांना म्हणाली महाराज वेळ झाली भोजन तयार आहे पहाटे वस्त्र परिधान केलेल्या तथागथाने आपले उत्तरीय व भिक्षापात्र घेतले आणि भिक्खू संघासह आम्रपालीच्या प्रासादात ते गेले त्यांच्यासाठी सिद्ध केलेल्या आसनावर ते बसले मग आम्रपालीने त्यांना व भिक्खूंना साखर भात व मिाने वाढली आणि पोट भरे तो त्यांना जातीने आग्रह केला भोजन संपल्यावर तथागथांनी आपले भिक्षापात्र स्वच्छ केले आणि हात धुतले आम्रपालीनंतर पाळलीनंतर त्यांच्या शेजारी चौरंग ठेवू त्यावर बसल्यावर त्यांना उद्देशून म्हणाली भगवान आपणास व आपल्या संघास माझे उद्यान मी अर्पण करीत आहे तथागथांनी त्या दानाचा स्वीकार केला आणि धर्म उपदेश केल्यानंतर ती तिथून निघून गेले या यापुढे आपण पाहणार आहोत विशाखेची दानशूरता तेव्हा आमच्या चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद